तर नमस्कार मित्रांनो, आज सकाळी सकाळीच भाकरी खाऊची आहे, घर झाडूचा. ए कवाल काढले ना, ते बाहेरसून कसा दिसतात बघा वरसून. तर मित्रांनो, ह्यो बाबाने केलेलो तयार कंदील. मिठाई या. ते पिठाचं कोळं दाबलास की प्रेस करायचं जोरात, लय ताकद लागते का मी. बघा मित्रांनो, घातले मी हातात. आणि हे काय ढोलकी बघ, काय झालं काय, हा काय असल्या बॅगेन तर काय ना काहीतरी असताच. जादूचो चष्मो गावलो माका. <laughs> तर बसलेली बघ काय झालं आता बघ. सागर अँड पल्लवी. झाडू आणि काय सगळीच घाण जायत नाही, त्याच्यामुळे हय कडेक ना आतमध्ये मोळान मारलास किती जाता. पाणीचा हे भात मोठा असल्यामुळे त्यात दिसत नाही, त्याच्यामुळे सगळीकडे पाणीचा. घर झाडून पुरा केलाय, आता व्हायचं भिंत भिजून घेतोय. हो, आता नवीन नवीन वाटतं, ताजा ताजा चित्र. तर नमस्कार मित्रांनो, आज सकाळी सकाळीच भाकरी खाऊची आहे. भाकरी खाऊन मग नंतर आमका घर झाडूचा. ए भाकरी खा आधी. तू खायत नाही हा? तर मित्रांनो, आमची आता भाकरी खाऊन झाली. आता पहिली माळ्यापासून सुरुवात करूची आहे झाडू. वरसून कवला झाडीत येऊन मग खाली खाली येऊचा हळूहळू झाडीत. तर पहिला मी माळ्यावर जाते झाडूक. हे कांदे उचलून अकडे टाकू ना गे, हय टाकते कांदे. हे काय केदार बाबूच्या बड्डेचा आहे. सगळं आता रांगेत लावते. पहिली फळी बघते खयची नरम हा काय, हिला खाली जाऊ होईत. पहिले काळोख झालो, त्याच्यामुळे काय दिसत नाही हा. तर बाहेरचा पहिला एक कवाल काढते मी. कवाल खायचा काढू, याच काढते. या कवाल काढलंय आणि मग सगळीकडे उजेड केलंय. तर म्हटलं आता पटापट झाडून घेऊया. तर झाडता झाडता माका एक पाळणो गावलो. ह्यो माझो लहानपणीचो पाळणो हा. म्हणजे मी जेव्हा लहान होतोय ना, तेव्हा ह्याच पाळण्यात मी लहानाचो मोठो झालोय. पण माका वाटतं ह्याच्यात आता केदार बाबू चार पाच झोपतील, एवढं मोठं पाळणो आहे ह्यो. तर आता आपण झाडूक सुरुवात करूया. तर तुमका बाहेरचा सीन दाखवते कसा दिसतात तर कवाल, म्हणजे कवाल काढले ना, ते बाहेरसून कसा दिसतात बघा वरसून. पाऊस काय पूर्ण गेलो नाही, ढगाकडे मळब दिसता, त्याच्यामुळे मोठो पाऊस येऊच्या आधी पटापट झाडून घेतोय. तर मित्रांनो, ह्यो बाबाने केलेलो तयार कंदील आणि थंय फुड्या तो मी केलेलो तयार. दोन दोन कंदील कशाक, तर तो मोठो कंदील तो बहीण आणि बाबा दोघं जण कागद लावी. त्या कंदिलात माका प्रवेश नाही होतो, म्हणून मी माझो वेगळो कंदील तयार केलं आणि मग कागद लावलंय. पण विषय असो झालो की त्यांचो पहिल्या दिवशी कंदील लागलो आणि माझो तुळशीच्या लग्नाक कंदील लागलो, म्हणूनच माका वाटतं ते कंदिलाक कागद लावूक देत नाही होते. काय केलं?
<laughs> कळशे बिळशे, कळशे वापरूक घ्यायचे खाली. ह्या लग्नाचं कोणचं गो? सागरचं की का? या सुपात काय ठेवलं? मिठाई या. माहेरचा चुडा या. आता रांगेत ठेवूया. ह्या बॉक्सात काय आहे बघूया. हे देवाची भांडी आहेत. हेल्मेट हा. हेल्मेट फुसू काय काय बघा आला त्याचा. दप्तर बिप्तर. शेवये करू काय शेवये? ह्यो कोण शेवयो? दाबून काढूचो शेवयो. बघ, हय पिठाचो गोळो टाकायचो बघ, हय वरती. ह्याच्यात पिठाचो गोळो दाबलास की प्रेस करायचो जोरात, लय ताकद लागते का. मी बघी होतोय मागे, पण माका नाही जमलं या काय तर. लय ताकद लागतंय का. ही फळी एक लबलबीत हा. ह्या बघ, ह्या शोधी होते किती दिवस. ह्या बघा मित्रांनो, घातले मी हातात. हे कामावर असं बाबांच्या. हे बघा. जुने बॅटरी. आणि हे काय ढोलकी बघ, काय झाले. मित्रांनो, या बॅगेत बघूया काय हा काय. असल्या बॅगेत तर काय ना काहीतरी असताच. मग काय जादूचो चष्मो गावलो माका. <laughs> काय काय बघूया होतं. उघडले, बघूया काय हा आता भितूर. हे कसो बॅच हा बाबांचो. मित्रांनो, हे पाणी लावूचा भांडा घेतल्यापासून माका नाही वाटत पाणी लावल्याने या झाडांका. तो हयच वाटता. <clears throat> ही भांडी हत. चला, ती आखी रांगेत लावते पहिला. इकडे भावाच्या लग्नाचे काय ह्या गावली हा सिंहासना, ह्याच्यावर बसलेली बघ. काय झालं आता बघ. सागर अँड पल्लवी, शुभविवाह. पावंडे बिवंडे बघ काय केलं ते. तर पाऊस बघा काय धरलो तो. कवाल लावून घेतोय. कवाल लावून घेतलंय. आता मी इथं बॅटरी लावलंय. तर आपण बॅटरीवर झाडूचा. तर एका बाजूचा सगळा रांगेत लावून घेतलंय, आता त्या बाजूचा राहुला. तर आपण आता त्या बाजूक जाऊया. पावसान लय पिळल्यान. माझी चौथी काय पाचवी खेप कवाल काढूची.
सुरुवातीक ना मी झाडू घेते आणि पूर्ण सगळं झाडून घेतोय आणि नंतर मग मोळ घेतोय मी. झाडू आणि काय सगळीच घाण जायत नाही, त्याच्यामुळे हय कडेक ना आतमध्ये मोळान मारलाच किती जाता. हे बघा, आता मी मोळ मारून तुमका दाखवतोय. हय ती सगळी घाण मग मोळान जाता. वरती सगळं माळो झाडून पूर्ण केलंय. आता खालच्या बाजून जो घरव रवलो ना तो आता झाडून घेतोय. जरा वायच पाऊस पडता तो बघू गेलंय कितपत पडता तो. तेच पाऊस येलो, पाऊस येलो की कंटाळा येता कामाक. वाळी येली आहे. हे ही गाडी बघा खंय ठेवले ना. हय आता मी बागेत इलय, पाणी कितपत इला आता बघूसाठी. कोपऱ्यात तो पाणीच सगळा. हय माझ्या पुढ्यात भाताच्या कोपऱ्यात ना त्याच्यात पण पाणीच हा. ते भात मोठा असल्यामुळे त्यात दिसत नाही, त्याच्यामुळे सगळीकडे पाणीच हा. पण तकडे फुल भरला आणि या बाजूक थोडा कमी आहे. चला आता मी जातोय घराकडे, कारण काम तसंच ठेवून इलय. माळू झाडून झालो, आता खालची बाजू रवली आहे झाडूची. हे बघा, ह्यो घरव बिरव. रात्री मग भिंती धुणार. आता मी झाडून घेते पटापट. आणि यावर्षी आमका चित्र काढू, कसला काढू यावर्षी? या गेल्या वर्षी चित्र हा कृष्णाचा, मग यावर्षी काहीतरी वेगळा काढूचा. हे बघा. ही भेट कोणची? कोणची?
बाबांची.
नाही, केवढी आहे एवढी अंगठी.
म्हणजे
मित्रांनो, लाईट गेली आहे आता. उसत आता ह्यो अभ्यास करता, डायरेक्ट इंग्लिश मीडियम. घर झाडून पुरा केलाय. आता व्हायचं भिंत भिजून घेतोय, म्हणजे वली करतोय. भिंतीवर पाणी मारलं ना की कलर मारूक जरा व्हायचं इझी येता. म्हणजे जर सुकल्यार जी पाच ब्रश उडूच लागतात तेवढा ह्या करीत राहायचा लागत नाही. म्हणजे वली केली की पटापट पटापट म्हणजे मारूक जरा इझी पडता, म्हणून हे पाणी मारतंय. आणि कलर पण उठान मस्त दिसता. हो, आता नवीन नवीन वाटता, ताजा ताजा चित्र. मित्रांनो, हे मी बाहेर पण चित्र काढलेलं आहे लोट्यावर, तुमका दाखवतोय. आणि बघा, हे श्रीराम चित्र काढलेलं आहे मी. इकडे श्री दत्तगुरु होत, हे बघा, हे श्री दत्तगुरु. ह्या पण मी ना चित्र कधी दत्त जयंतीकच काढलेलं आहे. म्हणजे दत्त जयंती आधी 2-3 दिवस सुरुवात केलेली आहे आणि दत्त जयंती जेव्हा होती ना तेव्हा चित्र हे पूर्ण केलं आहे. आता मी ना हे पाणी मारल्यावर बघा कसे दिसतात ते, आणि आता बघा कसे दिसतात ते. आता ह्याच्यात पाणी मारतले भिंतीवर, ते बघा कसे ताजं ताजं चित्र दिसतात आता. चला पटकन आता मी आतमधलं चित्र आणि आता पुसून घेतोय.
अकडे भिंतीर रावन खिमाट खावचा काम चालू हा बारक्याचा. <laughs> आतमधले भिंती सगळे धुवून घेतलंय, आता सगळे बाहेरचे धुवून घेतय. सगळी घाण आहे बघ, घाण साठान रवली हा. घाण नाही बघ, मी धुवून घेतोय पटकन. हे कसलं फडको दुसरं चांगलं.
चांगलं फडको अजून घेतो. पाणी येत नाही, पाणी येत नाही. तो जवळ करू.
नंतर मी खळ्यात पण सगळं धुवून पूर्ण केलं आहे, बारी वगैरे भिंती आणि सगळं. आणि मग गेलं आहे घरात. आता मी चालू केलं आहे कलर काम करूक, म्हणजे कलर घेऊन इलाव आणि बाबांनी कलर तयार केला नाही, लाईट कलर असो तो आता पटापट भिंतींका मारून घेतोय. बाहेरचे सगळे भिंती मी कलर मारून पूर्ण केले, आता आतमध्ये जाते कलर मारू. आतमध्ये येऊन मी ही एक भिंत पूर्ण रंगवून घेतलं आहे. आता त्या बाजून म्हणजे सगळीकडे आता एका बाजून मारीतच घेत आहे. हय आता मी चित्रावर एकदा कलर मारलं आहे आणि सुकलो की पुन्हा एकदा कलर मारतलं आहे त्याच्यावर. आणि ह्यो व्हिडिओ मी आता हयच थांबवतो आहे, कारण काम पण भरपूर आहे. कलर पूर्ण करून नंतर डेकोरेशन पण चालू करूचा आणि डायरेक्ट भेटूया आता आपण चित्र काढताना.